मित्रांनो, मी रवी स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपला नवीन ब्लॉगवर. आज आहे वाडी पूजा. वाडी पूजा रे पूजा पूजा पूजा. आम्ही चाललो आहे खाली बामणाकडं. केलबी आणि काय रे, काय काय घ्यायला, केलबी घ्यायला, केलबी फुलं
फुलं, दुर्वा, तुळशी.
सगळं पत्रे वगैरे आणायला जातो आहे खाली. खालच्या बाजूला घर आहे, तिथं जाणार आहे आता. सगळे मंडळी जमा झालेली आहे. तिथं आपला मंडप सारवलेला आहे शेणातून, लाइटिंग वगैरे लावलेला आहे, डीजे सिस्टम लावलेला आहे, सगळं लगा हुआ है. अभी हम नीचे जा रहे हैं केलबल आने. हा तर मित्रांनो, इथं बघू शकता हा जो विहीर आहे ना, हा आग्रेवाडीची विहीर आहे, वाडीतली विहीर. त्यात पाणी आहे थोडा बहुत.
पंप कुठे गेला?
समीरदा फुला तोडतोय.
मारतोय.
चिकडी चिकडी वास घमघमाट सुटले.
असं मस्त आहे.
चायपत्तीची की
अनंताची फुलं ही. तिकडे काय म्हणतात? अनंताची म्हणतात ना? अनंताची फुलं.
येत काय नाही, फक्त गेलो.
इथं बघू शकता सुधीरदा तुळशी, तुळशी नाही दुर्वा काढतोय, दुर्वा.
इकडून जास्त काय नाही. मग तास तुमचं दुखतो ना.
हे बघा, हे केलबेची बाग, तिथं पण केलबे आहेत. केलबा केलबा केलबा. हरीश इथं तुळस तोडतोय
पिशवी देऊ.
आणि काका आमचा सल्ला देत आहेत.
पिशवी आणलेली आहे.
राम राम. तर मित्रांनो, ऑलमोस्ट सगळे फुलं दुर्व सगळं काढून झालेले आहेत. फुलं दुर्व तुळस किंवा फक्त आता राहिले आहेत केलबी. आणि काय काढायचं, हे काय काढायला जातो आहे आपण? बेल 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 काढताय, बेलपत्रे. आता इथं तुम्ही बघू शकता पाठी बेलपत्र काढतानाचं दृश्य. ही दृश्य तुम्हाला कुठेही भेटू शकत नाही.
बेलाची पानं काढताना 3 पानं अशी पाहिजे.
तीन पानं असले पाहिजे. हे बघा, अशी ही भेल काढण्याची दृश्य तुम्हाला कुठेही दिसू शकत नाही.
बेल नाही रे, बेल.
Exclusive only on wander with Ravi हा चॅनलवरच तुम्ही बघू शकता लाईव्ह बेल कसे काढतायत ते. हा तुम्हाला कुठेही भेटू शकत नाही. मित्रांनो, ह्याच्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब पण करून टाका तेवढ्याच मोठ्याने. तर मित्रांनो, हा दुर्वा इम्पॉर्टन्स हा माणसाची. हा माणूस अजून झोपेतच आहे. खचकी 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 घ.
बांधलाच आहे ना?
तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता संकेत काय करतो भाई,
केळबा कापतोय, केळबा.
केलबा कापतोय संकेत.
तर पुढचा पण कापला तरी चालेल. तो पुढचा पण चांगला वाटतं का बघ. हा
असा बारका व्हायला.
तर मित्रांनो, इथं केलबा उडवलेले आहेत. आता आमचं काम इथलं बागेतला संपलेलं आहे. आता आम्ही पुढं चाललो आहे वाडीकडे.
अजून एक पाहिजे.
चला, चाललाय केलबं घेऊन. बंडोबा बंडोबा काय म्हणतोस बंडोबा? ढंबो ढंबो ढंबोबा बंडोबा बंडोबा बंडोबा. तर मित्रांनो, आम्ही केलबे गिलबे
केलबे बिलबे
घेऊन आपण आलेलो आहोत आता.
Not बिलबे, ओनली गेलबे.
बिलबे बिलबे is rhyming bro. बिलबे घेऊन आलो आहोत आपण वाडीला
लावायला.
लावायला आता वाडीत मंडपात.
केलबे बिलबे.
चला आता मंडपात जाऊया आणि डेकोरेशनचं काम करूया. इथं वहिनी बघा चाय पिऊन मस्त बसलेली आहे भावासोबत बोलत. बघू शकता तुम्ही वहिनीला, बघू शकता हा देवारा आलेला आहे इथं, बघू शकता इथं. हा आता जोडणार, त्याचा ते किलबी लावणार. काय म्हणतो भाई, मस्त ना, मजेत ना? नाश्ता झाला काय?
अरे कशाला करणार?
तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता तयारी झालेली आहे. हा देवारा सजवलेला आहे पुरा, रांगोळी घातलेली आहे. आणि इथं बघू शकता कळस ठेवलेला आहे. कळस म्हणजे तिथं येणार आहे तो कळस. आता भटजी येण्याची फक्त वाट पाहत आहे. आणि आता बघू शकता हे पोरं कसं लहान पोरं खेळतात बघा कसा रेडी आहेत हे पोरं. बाकी आता वेटिंग चालू आहे भटजी येण्याची. बघू भटजी आल्यावर नंतर पूजाची शूटिंग घेऊ आपण. तब तक के लिए बने रहना ब्लॉग पे. और मेरे हिंदी दर्शकों को मैं ये बोलना चाहता हूँ कि आज हमारे वाड़ी में पूजा है, यहाँ पे सत्यनारायण की पूजा है. वो अभी भटजी आने वाले हैं. आज ये ब्लॉग उसी के अकॉर्डिंग टू है, उसी के इसके लिए बेस्ड ऑन उस वाड़ी पूजा के हिसाब से. सो ब्लॉग देखना एंड तक देखना बस. बघू शकता भटजी आले आहेत, भटजी काका आले आहेत. आता पूजाची तयारी झालेली आहे, आता पूजा लागणार आहे थोड्या वेळात. ही आमची छोटीशी आराध्या आणि इकडं वेगळा काहीतरी चालू आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता प्रसादाची तयारी चालू आहे. इथं प्रसाद तयार होतोय. वहिनी बसलेली आहे इथं, प्रसाद तयार करते वहिनी. सगळं करतात, प्रसाद वगैरे बनवतात. हो बघा प्रसाद चालू आहे, प्रसाद प्रसाद.
नमः मधुसूदनाय नमः. पुन्हा आचमन करायचं. मनुष्य
तर मित्रांनो, इथं बघू शकता मंडळी जमलेली आहे. अरे भाई काकास हो इथं पोरं मस्करी करणार आहे पोरं सगळे.
इकडं पण मारलं आणि इकडं पण.
आता इथं समीरदा आरतीची तयारी करतोय, तुम्ही बघू शकता आरती संग्रह.
वास.
इकडे हा बघू शकता आजचा photo, just a photo in a seconds of video. Baby on fire, baby on board, baby on rocket, सगळे रेडी आहेत. फक्त आरती घेण्याची, जस्ट आरती के लिए वेट करूया बस, वेट करू.
लावशी ना बराबर बाबू.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकू शकता, अजूनही नमन चालू आहे आमचा. वाजल्या रात्रीचा 1. माझा गोप्रोची बॅटरी आली आहे संपत. मी पुढं अजून काही शूट करू शकत नाही, त्यामुळं आता इथं तुमची विदा घेतो मी. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये बोला ब्लॉग कसा होता म्हणून, आणि तुमच्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत पीस आउट.